नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना जुन दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित, दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागा विभागाकडून दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत राज्यातील सर्व आयुक्त पुणे, संचालक प्राथमिक पुणे, संचालक माध्य व उच्च माध्यमिक पुणे यांच्या प्रति सदरचे प्रतिपत्रक कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून सादर करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की शालेय शिक्षण क्रीडा शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ शंभर टक्के अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विभागणी निहाय, जिल्हानिहाय व वर्गवारी निहाय संख्या व शिक्षके शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्ता प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील पाच वर्षाची वर्षनिहाय माहिती स्वयंस्पष्ट अभिप्रायांसह तात्काळ सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.